नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून एक मोठी बातमी समोर आली आहे. मनोरंजन विश्वातील ज्येष्ठ अभिनेत्री वंदना गुप्ते या पाय घसरून पडल्याने त्या जखमी झाल्या आहेत. त्यांच्या आरोग्याबद्दल मोठी माहिती समोर आलेली आहे. वंदना गुप्तेंनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करून त्यांच्या तब्येतीविषयी अपडेट चाहत्यांना दिली. त्यामुळे वंदना गुप्तेंच्या चाहत्यांना धक्का बसला असून चाहत्यांनी त्यांना काळजी घेण्याचा सल्ला दिलाय. वंदना गुप्तेंनी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करून लिहिलं की, हा माझा नातू, हा आता बारा वर्षाचा आहे, तो आता तेरा वर्षाचा होईल. मी परवा पावसाच्या पाण्यातून पाय घसरून पडले, माझ्या पायाला जखम झाली, अजून चालायला त्रास होतोय. त्यामुळे कुटुंब कीर्तन नाटकाचा अठरा ऑगस्ट रोजी असलेला पुण्याचा बालगंधर्वाचा एकोणावीस तारखेचा बोरिवलीचा शो कॅन्सल करावा लागतोय. ही माझ्यासाठी फार दुःखदायक वेदना जास्त आहे जखमेपेक्षाही, पण मी सगळ्या प्रेक्षकांना सॉरी म्हणते. अशा प्रकारे वंदना गुप्तेंनी दुखापतीबद्दल चाहत्यांना माहिती दिली आहे. तर वंदना यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. त्यांचे चाहते चिंतेत असून त्यांना काळजी घेण्याचा सल्ला देत आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.